नमस्कार मित्रांनो, मी satyam Sanglikar Latur property wala या YouTube चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत करतो. ग्राहकाला प्लॉट, फ्लॅट, रो हाऊस, शेती, घर इत्यादी property खरेदी करून देण्यात व विक्री करून देण्यात आम्ही मदत करतो. ज्या कोणाला आपल्या प्रॉपर्टीची जाहिरात करायची असेल त्यांनी या नंबरवर संपर्क साधा. नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही college, hospital, school, market, tuition या सर्व सुविधांच्या जवळ असणाऱ्या घराच्या शोधात असाल तर मी आहे ना, मी तुम्हाला शोधून देण्याचा प्रयत्न करेन. तुम्हाला लातूरमध्ये ज्या कोणत्याही लोकेशनला फ्लॅट पाहिजे असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून मला कळवू शकता किंवा व्हॉट्सअपवर मेसेजसुद्धा करू शकता. तर मित्रांनो, आज मी आपल्या ग्राहकांसाठी tution area मध्ये सुतमिल रोडवरती हा फ्लॅट विक्रीला घेऊन आलो आहे. या apartment मध्ये फक्त आणि फक्त तीनच फ्लॅट शिल्लक राहिलेले आहेत मित्रांनो, आणि हे तिन्ही flat two B H K आहेत. हे कॉमन बाथरूम आहे, तुम्ही पाहू शकता. समोरील बाजूला किचन, मास्टर बेडरूम आणि चिल्ड्रन बेडरूमसुद्धा आहे. या ठिकाणी चिल्ड्रन बेडरूम आहे. चिल्ड्रन बेडरूममध्ये सुद्धा लेंटिन सोडलेले आहे आणि या फ्लॅटमध्ये प्रत्येक रूमची साईज ही दहा बाय दहापेक्षा जास्तच आहे. या फ्लॅटचा कार्पेट एरिया हा आठशे चाळीस स्क्वेअर फीट आहे आणि बिल्टअप एरिया हा एक हजार एकोणनव्वद आहे. हे मास्टर बेडरूम आहे. जर तुम्हाला अशाच नवीन नवीन प्रॉपर्टीचे व्हिडिओ सर्वात अगोदर मोबाईलवर यावं असं वाटत असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकनवर क्लिक करा. हे अटॅच बाथरूम आहे आणि बाथरूममध्ये टाईल्ससुद्धा किती सुंदर बसवलेली आहे तुम्ही पाहू शकता. आता आपण किचनकडे जात आहोत. बांधकाम हे पूर्ण वास्तुशास्त्रानुसार केलेले आहे मित्रांनो. किचनमध्ये सुद्धा लेंटिन सोडलेले आहे आणि युटिलिटीसाठी जागा सुद्धा दिलेली आहे. या फ्लॅटची किंमत ही पंचावन्न लाख रुपये आहे मित्रांनो. बैठकीत थोडीफार कमी सुद्धा होऊ शकते आणि तुम्हाला अशा प्राईम लोकेशनवरती अशी property मिळणं हे खूप कठीण आहे. लातूरमध्ये कुठल्याही एरियामध्ये जर तुम्हाला फ्लॅट पाहिजे असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून आम्हाला कळवू शकता. आम्ही तुम्हाला मिळवून देण्याचा प्रयत्न करू. या apartment मध्ये फ्लॅट घेणाऱ्या ग्राहकांना अलॉटेड पार्किंगसुद्धा दिलेली आहे.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिकसुद्धा करा. ज्या कोणालाही कोणत्याही लोकेशनला property पाहिजे असेल त्यांनी आपल्या चॅनलवर संपर्क साधा.